आहा, काय सुगंध सुटलाय कढीपत्त्याचा, मस्त.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर परवाच बाजारामध्ये बघा इथे चिरमुरे आणले होते, दोन किलो चिरमुरे आणले होते आणि ह्याचा करायचा होता भडंग. तर म्हटलं आता करूया छानपैकी भडंग. तर माझ्या स्टाईलनी म्हणजे सांगलीमध्ये किंवा कोल्हापूरमध्ये कसा झणझणीत असा कोटिंग वगैरे चिरमुऱ्याला कसं कोटिंग वगैरे येतं ना, तर तशा स्टाईलमध्ये भडंग बनवायचं आहे. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर इथं मस्तपैकी दोन किलो चिरमुरे मी अगदी निवडून व्यवस्थित चाळून वगैरे घेतलेले आहेत. आणि भडंग असं कोणाला आवडत नाही असं नाही, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असं भडंग आवडतं खायला. आधेमध्ये कधी भूक, छोट्या भुकेसाठी वगैरे असं भडंग किंवा चिरमुरे वगैरे असं खायला लागतातच मुलांना वगैरे. तर म्हटलं छानपैकी आज भडंग करूया आपण. तर आता चिरमुऱ्यांचा रेटसुद्धा किती वाढलेला आहे बघा. अगोदर किती स्वस्त भेटायचे चिरमुरे आणि आता जवळजवळ शंभर सव्वाशे रुपये असे किलो झाले आहेत. आणि तेच आपल्याला तेव्हा दीड दोन किलो असे मिळत असतील, तर आता खूप महाग झाले आहेत चिरमुरे वगैरे पण. आणि त्याच्यामध्ये घरी पण थोडासा भडंग खाल्ला जातो, सगळ्यांना आवडतो. आणि फरसाणा वगैरे पण शिल्लक होता. आणि फ्रीजमध्ये मी जी फुटाण्याची डाळ असते ना, तर दिवाळीच्या वेळेस भरपूर आणलेली, तर ती फ्रीजमध्ये तशीच ठेवून दिली होती, ती पण चांगली होती. तर बाजारातून चिरमुरे आणायला सांगितले, म्हटलं आपण आता भडंग करूया छानपैकी. तर इथे चिरमुरे वगैरे पण सगळे निवडून घेतलेले आहेत. आणि जे काही डाळ होती ना, तर ती फ्रीजमधनं बाहेर काढलेली आहे, अगोदरच काढून ठेवली होती आणि तीसुद्धा मी चाळून वगैरे घेतलेली आहे. आणि हे जे खारे फुटाणे होते माझ्याकडे ते पण खायसाठीच आणले होते, पण ते जास्त काही खाल्लं गेलं नाही, कोण खाल्लं नाही. तर फुटाण्याचंच जे कोटिंग असतं ना विकतच्या भडंगला, कोल्हापूर स्टाईल कोल्हापूर भडंग असतं बघा, त्यालासुद्धा एकदम छान असं कोटिंग असतं वरून. आणि सांगलीमध्ये पण भडंग मिळतो तर त्यालासुद्धा असं कोटिंग छान असतं. तर ते कशाचं नसतं, तर फक्त ते फुटाण्याची डाळ असते, तर मिक्सरला बारीक करून घेतात. किंवा माझ्याकडे अख्खे फुटाणे होते, ते खात पण नव्हतं कोण, म्हटलं तर ती मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये घालावी. तर घरचा फरसाणा होता तर तो मी अगोदर ब चिरमुऱ्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलं होतं, तर शेंगदाणे वगैरे चांगले तळून घेतलेत. आणि लसूण काय आहे तो तर मी चेचून घेतलेला आहे. लसूण पण खूप महाग आहे, अजून स्वस्त काही झालेलं नाही आहे. तर मी एक वाटी लसूण असा चेचून घेतलेला आहे. जास्त म्हणजे थोडाफार दुखवून घ्यायचा असा, मिक्सरला वगैरे बारीक केलं तर ते जास्तच पेस्ट होऊन जाते त्याची.
तर छानपैकी शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत मी इथं तळून घेतलेत आणि प्रत्येकाची भडंग करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते बघा, पण माझीसुद्धा वेगळीच असेल, म्हणजे तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल आणि मी वेगळ्या पद्धतीने करत असेल. तर मी अशा पद्धतीने करते, एकदम सोपं जातं करायला. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि मी हे सगळं आहे ना तर तळून घेतलेले आणि जे काही तळलेले शेंगदाणे वगैरे आहेत ना तर ते चुरमुऱ्यावरतीच डायरेक्ट असं टाकून दिले, ते म्हणजे ठेवलेले आहे. आणि इथं खोबरंसुद्धा जास्त घेतले नाही मसाले, कारण मसाले तसेच राहून जातात, म्हणून थोडंसं खोबरं घेतलं, ते सुद्धा चांगलं तळून चुरमुऱ्यावरतीच टाकून घेतलेले आहे. आणि जी काही फुटाण्याची डाळ आहे ना तर फुटाण्याची डाळ जास्त आपल्याला तळून घ्यायची नाही, नॉर्मल आपली फक्त तेलामध्ये टाकायची आणि एक एक दोन मिनटामध्येच बाहेर काढून घ्यायची. तर फुटाण्याची डाळ चांगली तळून घेतलेली एक दोन मिनटंच आणि कढीपत्ता असा तेलामध्ये टाकल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, आवाज पण एकदम छान येतो आणि असा तडतडल्यानंतर आवाज त्याचा छान येतो. तर मस्तपैकी असं कढीपत्ता पण मी तळून घेतलेला आहे, कारण तेलामध्ये जेव्हा आपण लाल तिखट वगैरे टाकतो ना तर ते सगळं कढीपत्त्याला चिकटून बसतं मसाला. तर कुरकुरीत असा कढीपत्ता आपल्याला अगोदर तळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर जे काही मसाले आहेत ना तर मी तर जिरं, मोहरी, लसूण आहे ना तर ते पहिला तेलामध्ये घालून घेतले. ते चांगलं भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये मग गॅस बंद करून घ्यायचा आणि लाल तिखट, मीठ फक्त टाकून घ्यायचं. जो काही चिवडा मसाला किंवा भडंग मसाला असेल ना तर तो पण टाकून घ्यायचा. एक दोन चमचे हळदसुद्धा टाकून घेतलेली मी आणि थोडीशी हिंग पण टाकून घेतलेली आणि जे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ना तर ती तर मी घालून घेतली, एकदम लाल असा भडंग होतो त्यानी. आणि चिवडा मसाला पण टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये तेलामध्येच. तर गॅस बंद करायचा नाही तर मग मसाले करपले जातात. तर एक दोन मिनटं हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. मीठ पण मी तेलामध्येच टाकून घेतलेलं आहे आणि साखर तेलामध्ये टाकायची नाही, कारण तेलामध्ये जर का साखर टाकली ना तर त्याच्या गाठी गाठी होतात. तर मी तेलामध्ये साखर कधीच टाकून घेत नाही. तर हे सगळे मसाले आहेत ना तर ते मी भाजून घेतलेत आणि नंतर मग ते आपल्याला सगळे चिरमुऱ्यावरती टाकून घ्यायचे. तर बघायला गेलं तर किती वेळ लागला बघा, फक्त पाच मिनिटामध्ये जसा छानसा भडंग तयार करून झाला आहे आपला. फक्त तयारी अगोदर थोडीशी करून घ्यावी लागते आणि फोडणी टाकायला काही जास्त वेळ लागतच नाही. फक्त पाच मिनिटामध्येच आपला छान असा भडंग तयार झाला आणि कलर वगैरे पण किती छान आला आहे बघा, एकदम असा छान आला आहे कलर त्याला आणि एकदम कुरकुरीत पण झालेला. तर आता ह्याच्यानंतर मी हे सगळं मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती परत साखर घालून घ्यायची आहे आपल्याला. तर साखर टाकायच्या अगोदर बघा ही फुटाण्याची जी काय आपण मिक्सरला पूड करून घेतली होती ना तर सगळे मसाले झाल्यानंतर मी त्याच्यावरती टाकून घेतले आणि सगळं हाताने ते अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचे साखर वगैरे घातल्यानंतर, कारण फुटाण्याची डाळ घातल्यानंतर मी साखर घातलेली इथं, तर ते पण तेल वगैरे असतं त्यामुळे ते चुरमुऱ्याला कोटिंग असं छान होतं.
तर आपल्याला बाहेर कसं विकत मिळतो ना भडंग, तर तशा प्रकारेच हा भडंग होतो. तर मस्त असा भडंग तयार झाला आणि हाताने अगदी व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. आणि जास्त चोळ जेवढा हाताने आपण चोळेल ना तर तेवढं ते छान मिक्स होतं चिरमुऱ्याला, सगळे मसा मसाले आहेत ना तर ते व्यवस्थित लागले जातात. तर मी अशा पद्धतीने भडंग बनवते, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने भडंग बनवता तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा कसला छान असा भडंग तयार झाला आहे, मसाले वगैरे अगदी व्यवस्थित लागलेत. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. तर कसा झाला आहे भडंग नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कसा बनवता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर दरवेळेस एकाच पद्धतीने भडंग करून करून जर का कंटाळा आला असेल, जरा वेगळी टेस्ट पाहिजे असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही भडंग ट्राय करा आणि नक्कीच कमेंट करून सांगा कसा झाला आहे ते. चला अशा छानशा आणि सोप्या सुटसुटीत व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटू. तोपर्यंत bye bye, thank you for watching.